हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
की कोणीतरी लक्ष देऊन आमची घरं ते नावावर झाले पाहिजे.
आता आमचे किती घरं मोडले होते, तुम्ही आले होते ना तिथे बघायला, पाहिलं होतं तुम्ही, स्वतःहून येऊन पाहिलं होतं ना.
तापी नदी काठाजवळ आंबेडकर नगर येथे आम्ही 35 वर्ष झाले राहत आहे, पण तिथं अजूनपर्यंत आमचे घरं नावावर नाही आणि आम्हाला कोणत्याच गोष्टीच्या सोयीसुविधा नाही. तर आमचं फक्त एवढं सरकारला विनंती की काहीतरी आमचं तिथे नावावर घरं झाले पाहिजेत आणि IPS नाल्या वगैरे आम्हाला सोयीसुविधा भेटली पाहिजे. मागच्या पावसाळ्यामध्ये आमचे खूप हाल झालेत, आमच्या घरामध्ये पाणी शिरलं होतं आणि अक्षरशः पत्र पण उडून गेलेले होते, तरीही कोणी लक्ष दिलं नाही. तर आता एवढं आम्हाला विनंती आहे की कोणीतरी लक्ष देऊन आमची घरं ते नावावर झाले पाहिजेत.
हा, 35 वर्ष झाले, आमची काही सोय नाही तिथे, नगरपालिका लावलेली नाही आहे, नाल्या नाही आहे, घरात पाणी घुसतं. आता आमचे किती घरं मोडले होते, तुम्ही आले होते ना तिथे बघायला, पाहिलं होतं तुम्ही, स्वतःहून येऊन पाहिलं होतं ना. आमचे घरं केवढे पत्रे उडले आमचे, पाहिलं ना तुम्ही स्वतः. मग काही नाही कोणी सोय, आमचं तर काहीच नाही.
नाही, आमची अपेक्षा फक्त एकच आहे. नाही, आमची अपेक्षा एकच आहे की घर नावावर झाले पाहिजे आणि IPS नाल्या झाल्या पाहिजे.
घर नावावर.
आमची अपेक्षा एवढीच आहे, बाकी काही नाही.
नाल्या झाल्या पाहिजे. काही सोय झाली.
आमची सुखसुविधा आतापर्यंत आम्हाला गेले 30 ते 40 वर्षापासून आम्ही तिथे राहत आहे. आतापर्यंत आम्हाला तिथे कोणत्याच गोष्टीचा लाभ मिळालेला नाही आहे. तिथे आम्हाला पाण्याची खूप अडचण आहे, पाणी जाण्यासाठी जागा नाही आहे आणि तिथे काँक्रिटीकरणचे कामं नाही आहे, IPS वगैरे केलेले नाही आहे. आता घरं नावावर केलेले नाही आहे. आता सरकारनं आमच्या पालिकेनं कोणत्याही गोष्टीचा आतापर्यंत आम्हाला कोणत्याच गोष्टीचा लाभ दिलेला नाही आहे.
पालिकेने आमची मागणी
आता लवकरात लवकर आमचे कामं करण्यात यावे हीच विनंती.
यावल रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर जे आहे हे 35 ते 40 वर्षापासून इथं वसलेलं आहे. परंतु या वस्तीमध्ये आजपर्यंत कुठल्याही सुविधा तिथे काही उपलब्ध झालेल्या नाही आहेत. तर या सगळ्या नागरिकांचं म्हणणं असं आहे की ताबडतोब तिथं बाबा घरपट्ट्या, घर नंबर त्याला दिले गेले पाहिजे, इतर प्राथमिक सोयीसुविधा तिथं झाल्या पाहिजे. तर यासाठी या सगळ्या लोकांच्या तीव्र अशा भावना होत्या. या सगळ्या भावनांना तीव्र भावना असताना एक त्यांचं एक निवेदन CO साहेबांना आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे आणि CO साहेबांनी आम्हाला आता सांगितलं आहे की आम्ही उद्या एक अधिकारी त्या इथं या नगरामध्ये पाठवू, संबंधित परिसरामध्ये पाठवू आणि तिथी मोजमाप करून लवकरात लवकर त्यांना घरपट्टी बसवण्याचं कामसुद्धा करू आणि इतर सोयीसुविधा ज्या असतील त्यासुद्धा लवकरात लवकर करू, असं आम्हाला CO साहेबांनी या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की निश्चितच ते या पद्धतीने आमच्या लवकरात लवकर सगळ्यांची ही गैरसोय दूर होईल.
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरें तानी है माए भवानी. सरनन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है माय भवानी.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, आज नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.